कृष्णा नदीत ट्रॅक्टर उलटला, 8 जण वाहून गेले. यातील 6 जण सापडले असून 2 जणांचा शोध सुरू. यामध्ये माजी जिल्हा पंचायत सदस्य इकबाल बैरागदार अद्यापही बेपत्ता. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अकिवाट बस्तवाड मार्गावरून जाणारा ट्रॅक्टर अचानक उलटल्याने ट्रॅक्टरमधील सुमारे 8 जण कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना आज शुक्रवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. दरम्यान हे घटनेची माहिती मिळताच दोन्ही गावातील ग्रामस्थ व रेस्क्यू फोर्सचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून बेपत्ता झालेल्या नागरिकांचा बोटीच्या माध्यमातून शोध घेत असल्याचे समजते. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की अकिवाट गावाला पिण्याच्या पाणी सुरळीत करण्यासाठी मोटार सुरू करण्यासाठी अकिवाट बस्तवाड मार्गावरून ट्रॅक्टरने जात होते. यावेळी अचानक ट्रॅक्टर उलटला. यावेळी सुमारे 8 प्रवासी होते. सध्या कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे पाण्याच्या प्रवाहात सर्वजण वाहून गेले. या घटनेची माहिती प्रशासनाला समजतात प्रशासनाने यांत्रिक बोटीच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनाच्या जवानांच्या माध्यमातून सदरच्या लोकांचा शोधासाठी मोहीम हाती घेतली आहे. यातील 6 जणांना शोधून त्यांचा जीव वाचवण्यात यश आले आहे, तर आणखी दोघे जण बेपत्ता असून यात अकिवाट माजी जिल्हा पंचायत सदस्य इकबाल बैरागदार यांचा समावेश आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजली असून शोधकार्य सुरू आहे.
राजेंद्र अशोक चौगुले. आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचं एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हणलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इकबाल बैरागदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोतळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात 2 जण होते.
8 जण.
8 जण.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सोबत?
हा.
आणि 2 जण इकडे आले.
हा, बोटीने इकडं.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाही?
आता इकबाल बैरागदार साहेब आणि अनसा
ते दोघं जण सापडले.
सापडले, पण पोहालते त्यांनी. मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहालते त्यांनी.